नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 31 जुलै 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज एक नंबरचा शेड पिकअपने फुल झालेला आहे, दोन नंबरचं शेड आहे ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे आणि ग्राउंडवरती पण तीन लाईन लागलेले आहे. म्हणजे जवळपास आजची एकूण आवक बघितली तर 500 ते 550मध्ये आवक झालेली आहे. मित्रांनो, आजच्या बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. मित्रांनो, बदल तुम्हाला व्हिडिओद्वारे कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व शेअर करत चला आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, काल चांगला कांदा 1400, 1500, 1600पर्यंत चालू होता. आज कसे बाजारभाव तुम्हाला व्हिडिओद्वारे कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ आजचे. ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे. त्यानंतर आपण पिकअपमधील कांद्यांचा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भावामध्ये मोठा बदल झालेला आहे आज. तो बदल काय व्हिडिओद्वारे कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ ट्रॅक्टरमधील. 1290. कुठला कांदा हो? माळीवाडे मूल्य 1290. ओके. किती गेले होय?
1225.
1225. कुठला कांदा काका? जोपूळ. 1225 रुपये. किती गेले दादा हे?
1222.
1222. कुठला कांदा आपला?
आंबेवणी.
आंबेवणी. ओके. 1222 गेलेला. हा किती गेला हो?
1200.
1280. बियाणं माहिती आहे इथं? येलोरा बियाण्याच कांदा आहे. 1280 रुपये. कुठला कांदा आपला?
बेड.
बिहेड. ओके. गोल्टी 740. बर, 740 रुपये. किती गेले हो? 1226 रुपये. 1226, 1226 रुपये. बघू, कुठला कांदा आहे आपला? उंबरखेड. 1226 रुपये. दादा हे 1311 रुपये. 1311 रुपीज. कुठला कांदा हो? खेडगाव. कोणतं बियाणं आहे?
रेड फोर.
रेड फोर बियाण्याच कांदा आहे. 1311 रुपये. सुपर क्वालिटी. साईज बघू शकता, कलर बघू शकता. 55-60 mm साईज आहे. कलर चांगला आहे. किती गेला हो?
1455.
1455. कुठला माल आपला? डांग सोमदारे. बियाणं?
प्रवीण सीटचं.
प्रवीण सीटचं रेड फोर. 1455 रुपये रेट. हा किती गेला? 1300 रुपये. 1300 रुपीज. किती गेले दादा हे?
1600.
1600 रुपये. 1600 rupees. Super quality एकदम. 1600 रुपये. कोणतं बियाणं आहे? प्रसाद बी. 1600 रुपये. प्रसाद बियाण्यास कांदा. सुपर क्वालिटी एकदम. गेले बाबा हे? 1225, 32. 1232. चिंचखेडचा कांदा आहे. पिकअप मधील कांदा मित्रांनो, पहिलीच गाडी. किती गेले दादा हे? 1200 रुपये. कुठला माल हो? वडनेर भैरव. 1200 रुपये गेले. पावती. आपले किती गेले होय?
1281.
1281. कुठला माल?
बिलवाडी.
बिलवाडे. बर. बाबा, काय भाव गेले कांदे?
1226.
1226. बाबा नाही, बाबाचे कांदे. बाबा, 1226 का? बर.
₹1226. कोणतं बियाणं होतं हो? बियाणं घरगुती. बर, ओके. गेले होय 1200 रुपये. बरं, हलकासा डॅमेज आहे. 1200 रुपये गेलेले. गोल्टी किती गेली गोल्टी? 825. बर, ₹825. Super quality, 50-55 mm size. किती गेले होय?
1261.
1261. कुठला माल आपला? हो, बियाणं गजानन का? बरं, गजानन बियाण्यात कांदा आहे. 1261 रुपये रेट भेटलेला आहे मित्रांनो आज. काल 1400 होता का? काल 1400 गेलेला होता, आज तो 1261 गेलेला आहे मित्रांनो. ₹1261. किती गेले दादा हे? 1230. बर, ₹1230, 1230 रुपये. कुठला कांदा? बाहेर. बियाणं कोणतं? घरगुती का? बर, 1230 रुपये. किती गेले काका हे? 1230. ₹1230. बियाणं माहिती का हो? बियाणं?
नाही माहिती.
बर, 1230 रुपये. किती गेली गोल्टी?
775 रुपये.
आणि ही खाद?
400 रुपये.
400 रुपये. बर, गोल्टी 775, खाद 400.
मार्केट वाढायला पाहिजे बुवा, असा अंदाज आहे. खराब होऊ राहिले ना का?
मार्केट वाढायला, माल खराब हो राहिले का?
हा,
चाळीत टाकलेले का?
चाळीस टाकेले ना मग.
किती माल होय?
मला अजून 2-3 ट्रॅक्टर आहे.
2-3 ट्रॅक्टर.
हा, पण मग आता गाडी खराब होऊ राहिले, त्याच्यामुळे भाव वाढायला पाहिजे बुवा.
बर बर बर. मालाची परिस्थिती थोडी वाईट आहे, खराब होतोय माल, त्यामुळे बघूया भाव वाढतो का नाही या हप्त्यामध्ये बघू.
हा ना, माल खराब होऊ राहिले ना. हा ना.
किती गेले काका हे?
हे गेले 1240.
1240. बर, 1240 रुपये. आपले किती गेले?
1380.
1380. साईज बघू शकता, 65, 70, 75 mm पर्यंतची साईज आहे. कुठला कांदा आहे हा?
मातेरीवाडी.
मातेरवाडी. कोणतं बियाणं?
बियाणं येलो.
येलोरा. किती माल आहे घरी?
मला आहे अजून 5-6 पिकं.
5-6 पिकअप. चाळीस साठवलेला आहे का? खराब होतोय का? किती प्रमाणे खराब होण्याचं?
खराब होईल 20%.
20%. बर, 80 गेलेले मित्रांनो. बघू पुढं. हॅलो,
1205.
1235 रुपये. कुठला कांदा आपला? डवरीवीर. 1235 रुपये पावती आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
करते हो.
घरचं आहे का? बर. सुपर क्वालिटी, साईज, कलर बघू शकता. साईज 50-55 mm आहे. कलर पण चांगला आहे. किती गेले दादा हे? 1280. बियाणं कोणतं हो?
हे रेट फोर आहे.
रेड फोरचं. 1280 रुपये गेलेले. किती गेले? 1300. बर, 1300 रुपये. क्वालिटी सुपर आहे एकदम.
1300 सुपर क्वालिटीचा आहे, पण मग रेट काहीच नाही. 1300 रुपये केवळ, 1300 रुपीज. काय भाव गेले कांदे?
1290.
1290. कुठले? वडारी बोळी का? बरं, 1290 रुपये. कोणतं बियाणं होई? कोणतं बियाणं आहे?
आंबर आहे.
आंबार. चाळीस साठवलेलं आहे का? काय खराब होण्याचं प्रमाण?
खराब व्हायला सुरुवात झाली ना बारीक.
खराब व्हायला सुरुवात झाली का? बरं, किती माल आहे?
आहे 10-12 ट्रॉली.
10-12 ट्रॉल्या. बरं, किती टक्के नुकसान आहे? किती टक्के नुकसान आहे?
10-20% नुकसान आहे.
10-20%. बर, आता तर प्रत्येक जण म्हणतोय कांदा खराब होतोय आणि होतोच आहे. बघूया भाव वाढताय का नाही. आशा तर आहे आता भाव वाढण्याचे. किती गेले दादा हे?
275.
275. बर, कुठले काका हे?
1276.
1276, 1276 rupees. Quality चांगली आहे. 1276 रुपये गेलेला आहे केवळ. कुठला कांदा आहे वा?
सुके ना.
सुक्या ना?
मौजे सुके.
मौजे सुक्या ना. 1276 रुपये प्रति क्विंटल. किती गेले हो हे?
1290.
1290. कुठला कांदा?
करंजी.
करंजी का?
निफाड.
निफाड. 1290. बियाणं कोणतं होतं याचं माहिती?
पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगीचं. किती माल आहे हो घरी?
घरी आहे ना 100 ट्रॅक्टर आहे.
100 क्विंटल. 40 साठवलेलं आहे का? काही खराब होण्याचं प्रमाण काही नाही ना अजून?
काहीच काहीच.
बरं, 1290 रुपये. किती गेले हो हे? 1280. बर, कुठला कांदा आपला? कांदा कुठला? करंजी. 1280 रुपये. बियाणं माहिती का हो? बर, जाऊ दे. 1280 रुपये. कुठले काका हे? का किती गेले? 1240 रुपये. किती गेले दादा हे? 1240. कुठला कांदा हो आपला? पिंपरखेड. ओके. हे किती गेले?
1260.
1260 रुपये, 1260 रुपीज. कोणतं बियाणं आहे? येलोराचं आहे का? बरं, 1260 रुपये गेलेले. किती गेले हो? 915. गोल्टा आहे मित्रांनो, 915 रुपये. सुपर गोल्टा आहे. गोल्टी किती जायला? गोल्टी जायला गोल्टी 815 रुपये.
815.
बरं, 815 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी मित्रांनो. किती गेले काका हे? किती गेले? 1300 रुपये. हो गेले बाबा हे?
1270.
1270. कुठला कांदा हो?
वनसगाव.
वनसगाव. बियाणं माहिती आहे? प्रशांत. ओके, 1270 रुपये. प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. हो गेले?
1252.
1252 रुपये, 1252 रुपीज. कुठला कांदा आहे काका?
शिरसगाव.
शिरसगाव. बियाणं माहिती आहे?
महादेव, महादेव गुलाबी. बरं, 1252 रुपये गेले का काय? 1260 गेले. 1260 रुपीज. मित्रांनो, आजचे बाजारभाव पुन्हा डाऊन झालेले. किती गेले भाऊ? किती गेले?
1190.
1190. बर, कुठला कांदा आपला? चांशी. कोणतं बियाणं?
हे घरगुती.
घरगुती का? 1190 रुपये गेलेले दादा हे. 1140, 1140 रुपीज. कुठला कांदा आपला? पिंपरखेड. बियाणं माहिती आहे? बर, 1140 रुपये. किती जायले हो खास?
640.
640 रुपये. गेली गोल्टी? 800. बर, 800 रुपये. किती गेले दादा हे? काय हो गेले?
1235.
1235. कुठला कांदा?
वन.
वन आहे. 1235. बियाणं माहिती आहे?
घरगुती.
घरगुती. बर, 1235. काय गेले दादा हे? 1240 रुपये. कुठला कांदा हो? वन. 1240 रुपये. 1240 रुपीज. किती गेले हो हे? 1200 रुपये. 1200 रुपीज. बियाणं माहिती आहे? 1200 रुपये. काय भाव गेले? 1252. बरं, 1252 रुपीज. आज तर लय फाईट गेली ते. <laughs> 10 मिनिटात लिला उरकलाय. 1252 रुपये. बर, 9ला 10 मिनिटं कमी. अजून शेड एक नंबरचा शेड झालाय. <laughs> 1252 रुपये केवळ. काल आज माल 1300 1400 चालू होता. आज डायरेक्ट 1200 1100 चालू आहे. काय काय?
100-200 कमी आज.
100 200 200 रुपयानं कमी आज. 1252 रुपये. 1200 रुपये. किती गेले हो? किती गेले? 1260 रुपये. कुठला कांदा आपला? तारुकडले. कोणतं बियाणं आहे? कलश. ओके, कलश बियाण्यात कांदा आहे. 1260 रुपये रेट भेटलेला आहे. 1260 रुपीज. किती माल आहे घरी? 10 ट्रॅक्टर. चाळीस साठवलेला आहे का? काही खराब होण्याचं प्रमाण नाही का? बर, 1260 रुपये. होय. काय भाव राहिले? 1252. किती गेले दादा हे? 1440. कुठला कांदा आपला? नांदोडी. कोणतं बियाणं आहे? आंबार. ओके, 1440. आंबार बियाण्याचा कांदा आहे नांदोडीचा. सुपर क्वालिटी, एकदम सुपर क्वालिटी मित्रांनो. 55 60 65 mm ची साईज आहे. कलर पण चांगला आहे. किती गेले काका हे? 1600. बियाणं कोणतं होतं माहिती आहे? घरगुती. बरं, कुठला कांदा आहे आपला? दसवेल. बरं, 1600 रुपये. 1600 रुपीज. 1600 रुपये. किती गेले हो हे?
आता कलर 1515.
1515. बियाणं कोणतं?
जोलोरा 1515. काय भाव जाईल हो हे? 1275. बर, ₹1275. किती गेले दादा आपले?
गेले भाऊ 1252.
1252. कुठला कांदा हो?
खेरवाडी.
खेरवाडी. बियाणं माहिती?
Red four.
Red four. किती माल आहे घरी?
घरी आहे ना अजून 500 गाडी.
पाच एक गाड्या. 1252. बर, ₹1252. काही खराब होण्याचं प्रमाण आहे?
निम्म्याला निम्मे खराब.
निम्म्याला निम्म खराब आहे. बापरे, चाळीत साठवलेला आहे.
40-60.
काय पावडर वगैरे वापरली का नाही? नाही का?
पावडर नाही वापरत.
1212 रुपये. किती गेले होय? 1260. कुठला कांदा आपला?
जिवाळ्याचा.
जिवाळ्याचा कांदा आहे. 1260 रुपये. बियाणं माहिती दादा? गजानन बियाण्याचा कांदा आहे. 1260 रुपये.
1270.
1270 रुपये. ओके.